गुरुवर्य बलदेवराव पाटील यांना एक फेब्रुवारी रोजी देवाज्ञा झाली आहे. गुरुदेव सेवा समिती अकोला जिल्हाध्यक्ष यांनी तरुणांचे आरोग्य सुदृढ राहावे याकरिता जिल्ह्यात जवळपास दोनशे व्यायामशाळा त्यांनी सुरू केल्या आहेत. याशिवाय समाजासाठी एक वेगळा आदर्श व पायंडा त्यांनी घालून दिला. त्यांनी दाखविलेल्या मार्गावर आज अनेक परिवार यशस्वीपणे स्वतःचे जीवन जगत आहेत. हा मार्ग एक महामार्ग व्हावा याकरिता सर्वधर्मीय, सर्वपक्षीय सामुदायिक श्रद्धांजली सभेचे आयोजन एक मार्च रोजी करण्यात आले होते. श्रद्धांजली कार्यक्रमाकरिता माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, माजी आमदार संजय गावंडे, बालमुकुंद भिरड, काँग्रेसचे अशोकराव अमानकर, वंचितचे प्रमोद देंडवे, डॉक्टर पुरुषोत्तम तायडे, शिवसेनेचे चंद्रशेखर पांडे गुरुजी, अशोक पाटोकार यांच्यासह धार्मिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या श्रद्धांजली सभेचे प्रास्ताविक प्रशांत गावंडे यांनी तर संचालन प्रदीप खाडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गुरुवर्य बलदेवराव पाटील श्रद्धांजली समितीचे गजानन हरणे, गजानन दांडगे, नारायण मानकर यांनी अथक परिश्रम घेतले. राष्ट्रवंदनेने या श्रद्धांजली कार्यक्रमाची सांगता झाली. M C N news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.
श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आपण इथे जमलेला असताना असा विचार मनामध्ये येतो की काही माणसं ही स्वर्गवासी होतच नाही, कारण त्यांचा विचार, त्यांचं कार्य आम्हाला नेहमी सातत्याने प्रेरणा देत राहतं. माझ्या जीवनामध्ये बलदेवराव पाटलांचा एक प्रसंग सांगतो फक्त. मी जवळपास बी कॉम पार्ट वनला अकोटच्या शिवाजी महाविद्यालयामध्ये असताना लोहारी या गावामध्ये त्यांनी आखाडा आणि व्यायामशाळा लाठीकाठी हा एक वर्ग सुरू केला होता एक महिन्याचा. आणि त्या लोहारी गावामध्ये अतुल म्हैसने मला तिथे निमंत्रण दिलं. गावंडे सर, संजीव भाऊंना माहीत असेल कदाचित. आणि तिथे एक महिना आम्ही त्यांच्या त्या शाळेमध्ये प्रशिक्षण घेतलं. आणि प्रशिक्षण घेतल्यानंतर त्या लहान वयातच एखादा माणूस किती झपाटलेला असतो समाजाकरता आणि सामाजिक अन्याय जो असतो तो दूर करण्याकरता आपल्या डोक्यात काय काय विचार येतात, अशा प्रकारची आम्ही तर तेव्हा लहान होतो वयाने, परंतु बलदेव पाटलांनी त्याच वेळेला आमच्या विचारात तशा प्रकारची एक प्रेरणा दिली विचारांना की आपणही काहीतरी समाजाकरता सातत्याने काम केलं पाहिजे, झटलं पाहिजे. कारण केवळ आणि केवळ आपण आणि आपलं कुटुंब एवढं मर्यादित न राहता आपण समाजावर जेव्हा जेव्हा अन्याय होतो किंवा सामाजिक अन्यायाची परिस्थिती ज्या ज्या वेळेला दिसते त्या त्या वेळेला आपापल्या दृष्टिकोनातून, आपापल्या क्षमतेप्रमाणे किंवा आपल्या आपापल्या बुद्धिचातुर्याप्रमाणे, कदाचित त्यावेळेस तसा प्रसंग होता, लोहारी गावामध्ये फार एक दंगल झाली होती आणि त्यावर तोडगा काढण्याकरता तशा प्रकारची परिस्थिती तेव्हा बलदेव पाटलांनी निर्माण केली. तो एक प्रसंग माझ्या जीवनातला अत्यंत महत्त्वाचा मला इथे सांगावासा वाटतो. मी संपूर्ण शिवाजी महाविद्यालयाच्या सर्वच घटकांतर्फे आणि शिवाजी शिक्षण संस्थेच्या संपूर्ण शिवपरिवारातर्फे बलदेवराव पाटील यांना विनम्र आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.